मुंबईमधल्या दोन चाळी, दोन्ही चाळींची गणपती मंडळ आणि त्यांच्यात लागलेली स्पर्धा. मग आपलंच मंडळ मोठं कसं हे दाखवण्यासाठी दोन्ही मंडळात झालेली वर्चस्वाची लढाई. ही कथा आहे दोन हजार अकरामध्ये प्रदर्शित झालेल्या मोरया या चित्रपटाची. आज सुद्धा बऱ्याच मंडळांमध्ये आपल्याला असं चित्र दिसून येतं. सध्या गावातल्या गल्ल्या गल्ल्यांमध्ये गणेशोत्सव मंडळ स्थापन झालेत. डॉल्बी डीजेच्या रांगा, भव्य दिव्य गणेश मूर्त्या हे आत्ताच्या काळातल्या गणेशोत्सवाचं स्वरूप असतं. पण या सगळ्यांमध्ये धार्मिक महत्त्व, परंपरा जपणारी फार कमी मंडळ असतात. असंच परंपरा जपणारे एक गाव म्हणून satara जिल्ह्यातील naravane हे गाव ओळखलं जातं. एक गाव एक गणपती ही परंपरा या गावात गेली दहा बारा नाही तर एकशे एकोणसत्तर वर्ष अविरत सुरू आहे. संपूर्ण गाव यावेळी या उत्सवामध्ये सामील असतं. मग कसा असतो या naravane गावातला गणेशोत्सव आणि काय आहे इथली परंपरा, हेच जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहता DotCom अर्थात Carry On Marathi. मंडळी, naravane satara जिल्ह्यातल्या दुष्काळी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या man तालुक्यातलं अवघं तीन साडेतीन हजार लोकसंख्या असणारं एक छोटंसं खेडेगाव. या भागात पूर्वी नारायण देवाचं मंदिर असल्यामुळं हा भाग नारायण वन म्हणून ओळखला जायचा. यावरूनच पुढे naravane असा अपभ्रंश झाला आणि गावाचं नाव naravane पडलं अशी माहिती काही ठिकाणी उपलब्ध आहे. पूर्वीपासूनच आध्यात्मिक वारसा असणारं हे गाव आजही आपली परंपरा जपत आले. ना डीजेच्या भल्या मोठ्या रांगा, ना मंडळांमंडळामध्ये असलेली स्पर्धा, ना कोणती भांडणं, ना मोठी गणेश मूर्ती, हेच स्वरूप असतं naravane गावातल्या गणेशोत्सवाचं. लोकमान्य टिळकांनी अठराशे नव्वदच्या दशकामध्ये पुण्यासारख्या शहरात गणेशोत्सवाची सुरुवात केली. पण याच्या तीस एक वर्ष आधीपासूनच म्हणजेच अठराशे पंचावन्न पासून या naravane गावातल्या या गणेशोत्सवाची सुरुवात झाल्याची आपल्याला माहिती मिळते. गावकऱ्यांमधला एकोपा वाढावा, गावकऱ्यांमधला जातीभेद नष्ट व्हावा, लोकांनी एक दिलाने एकत्र येऊन सण उत्सव साजरे करावे ही यामागची खरी प्रेरणा. मंडळी, गावात सर्वेश्वराचं मंदिर आहे, तिथं गणेशाची मूर्ती सुद्धा आहे. याच मंदिरात श्रींच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते. या गणेश मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे मूर्ती गावातल्याच स्थानिक कुंभाराकडून बनवून घेतली जाते आणि जी कायम मातीचीच असते. अशा प्रकारे गावकऱ्यांकडून आज सुद्धा पर्यावरणपूरक गणेशोत्सवाची ही परंपरा कायम राखली जाते. गावातील घरांमध्ये सुद्धा ज्या मूर्त्या बसवल्या जातात त्या मूर्त्या सुद्धा मातीच्याच असतात. हे गावचं खास विशेषपण. गणेशोत्सवाच्या काळात गावात हरिपाठ, कीर्तन, महिलांसाठी हळदी कुंकवाचे समारंभ असे धार्मिक कार्यक्रम राबवले जातात. याशिवाय बालसंस्कार शिबिरे, वृक्षारोपणाचे कार्यक्रम, शालेय स्पर्धा असे उपक्रम राबवून गावातील लहान मुलांच्या सर्वांगीण विकासाचा विचार सुद्धा इथल्या गावकऱ्यांकडून सर्रास केला जातो. या काळात गावात श्वानांच्या शर्यती, बैलगाडा शर्यती, क्रिकेटचे सामने भरवले जातात. naravane गाव कबड्डीसाठी भरपूर प्रसिद्ध आहे. हीच आपल्या कबड्डी खेळाची परंपरा सुद्धा इथं जपली जाते. पुरुष आणि महिला दोन्ही गटाच्या कबड्डी सामन्यांचं आयोजन यावेळी गावात केलं जातं.
कबड्डीसोबतच इथं कुस्त्यांचं जंगी मैदान देखील मोठ्या उत्साहात पार पडलं जातं. अशा प्रकारे पारंपरिक, धार्मिक, सांस्कृतिक आणि क्रीडा क्षेत्रातील कार्यक्रम घेत गावात गणेशोत्सव अत्यंत उत्साही वातावरणात साजरा होत असतो. या गावातली विसर्जन मिरवणूक तर पाहण्यासारखी असते. सगळीकडे अकराव्या दिवशी अर्थात अनंत चतुर्दशी दिवशी गणरायाचं विसर्जन केलं जातं. मात्र naravane गावचा गणपती बाराव्या दिवशी म्हणजेच अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी अर्थात पौर्णिमे दिवशी रथात बसवला जातो आणि तेराव्या दिवशी पहाटे पहाटे त्याचं विसर्जन केलं जातं. अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी गावात दिवसभर महाप्रसादाचं आयोजन केलेलं असतं आणि रात्री आठ वाजता गणरायाची अर्थात श्रींची मूर्ती गावातल्याच कलाकारांनी तयार केलेल्या एका लाकडी रथात बसवली जाते. मग श्रींची मिरवणूक निघते, ती गावातल्या चौकात येऊन थांबते. या चौकामध्ये रात्रभर भजन आणि भारुडाचा पारंपरिक असा कार्यक्रम चालतो. गावकऱ्यांची पारंपरिक नृत्य होतात. पहाटे साधारण चार वाजेपर्यंत हा सगळा कार्यक्रम चालू असतो आणि चार वाजता मिरवणूक पुन्हा निघते त्याच जोशात आणि गावाशेजारी असणाऱ्या ओढ्यावर श्रींच्या मूर्तीचं विसर्जन केलं जातं. या ठिकाणी गावकऱ्यांनी सुंदर अशा एका घाटाची निर्मिती केली आहे. त्यामुळंच हा संपूर्ण परिसर पंचक्रोशीमध्ये गणेश घाट नावानं ओळखला जातो. मंडळी, तेरा दिवसांच्या या गणेशोत्सवाच्या मागचं कारण काय याबद्दल आम्ही गावकऱ्यांसोबत थोडी चर्चा केली. त्यावेळी गावकऱ्यांनी आम्हाला माहिती देताना एका आख्यायिकेचा उल्लेख केला होता. ती आख्यायिका म्हणजे गणपती बाप्पानं चंद्राला दिलेल्या शापाची गोष्ट. मंडळी, भगवान गणेश आपल्या मूषक या वाहनावरून निघाले होते. असं असताना ते एकदा वाटेत पडतात. तेव्हा चंद्र भगवान गणपती बाप्पांकडे पाहून हसतात. तेव्हा गणपती बाप्पा चंद्र भगवानांना शाप देतात की आजच्या दिवशी कुणीही तुला बघणार नाही, जो बघेल त्याच्यावर चोरीचा खोटा आळ येईल. पुढे चंद्र भगवान गणपती बाप्पांची माफी मागतात. तेव्हा गणेश चंद्र भगवानांना उशाप देतात आणि तो उशाप असा की संकष्टी चतुर्थीला चंद्राला पाहिल्यावरतीच लोक आपलं दर्शन घेतील. त्यामुळं अनंत चतुर्दशीनंतर येणाऱ्या पौर्णिमेच्या रात्री पूर्ण रात्र गणेशाला चंद्राच्या प्रकाशात ठेवून मगच त्याचं विसर्जन करण्याची परंपरा आमच्या पूर्वजांनी सुरू केली असं इथले ग्रामस्थ सांगतात. या गणेशोत्सवासाठी गावातील साठ ते सत्तर टक्के लोक जी मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये नोकरी आणि शिक्षणासाठी राहतात ती सुद्धा गावात गणेशोत्सव साजरा करण्यासाठी येत असतात. मंडळी, अठराशे पंचावन्न पासून सुरू असलेल्या या गणेशोत्सवाची परंपरा आजही तशीच आहे. या गणेशोत्सवाची पाच प्रमुख वैशिष्ट्ये आहेत असं गावकरी सांगतात. पहिलं वैशिष्ट्य म्हणजे अठराशे पंचावन्न पासून कायम या गावानं एक गाव एक गणपती असाच गणेशोत्सव साजरा केलाय. दुसरं वैशिष्ट्य म्हणजे अठराशे पंचावन्न पासून इथं बसवण्यात येणारी श्रींची मूर्ती ही पर्यावरणपूरक अशी मातीची असते आणि शिवाय ती इथल्या स्थानिक कुंभारांकडूनच बनवून घेतली जाते. मंडळी, या गणेशोत्सवाचं तिसरं वैशिष्ट्य म्हणजे कधीही इथं जाती धर्माचा भेदभाव केला जात नाही. आज सुद्धा अनेक पदांवरती सुद्धा जात धर्म न पाहता सर्वांना समान संधी मिळत असते. या गणेशोत्सवाचं चौथं वैशिष्ट्य म्हणजे या तेरा दिवसांच्या कालावधीमध्ये गावात अखंड हरिनाम जप चालू असतो. लहान थोर आबालवृद्ध सर्व या हरिनाम सोहळ्यात सहभागी असतात.
आणि गणेशोत्सवाचं पाचवं आणि महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे कोणत्याही धांगडधिंगाण्याशिवाय दरवर्षी श्रींचं आगमन आणि श्रींचं विसर्जन केवळ टाळ आणि मृदुंगाच्या गजरात पारंपरिक पद्धतीने केलं जातं. तर मंडळी, असा असतो naravane गावच्या राजाचा मोठा उत्सव. एकशे एकोणसत्तर वर्षांची परंपरा जपत गावकरी आजही मोठ्या उत्साहात आणि दिमाखात गणेशोत्सव साजरा करतात. देशभरातील सर्वच गणेश भक्तांनी आणि गणेश मंडळांनी प्रेरणा घ्यावं असं नरवण्याच्या गणेशोत्सवाचं वैशिष्ट्य. naravane गावचा गणेशोत्सव तुम्हाला कसा वाटला आणि या तेरा दिवसांच्या गणेशोत्सवाची मागची कहाणी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि याच्यासोबतच असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शिवाय हा व्हिडिओ तुम्ही फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर बघत असाल तर तिथं सुद्धा आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.